नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन हे आठ ऑक्टोबरला होणार आहे अशी शक्यता सध्या वर्तवली जाते पण विमानतळाच्या नावाचा प्रश्न अजूनही सुटला नाहीये त्यामुळे भूमिपुत्र आक्रमक झाले स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यात यावं यासाठी पुन्हा एकदा आता सगळ्या भूमिपुत्रांची नवी बैठक नवी मुंबईमध्ये पार पडली आहे यावेळी शरद पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात बैठक पार पडली या आहे यावेळी भूमिपुत्रांनी आक्रमक पवित्रा हाती घेतलाय आणि सहा ऑक्टोबरला नवी मुंबई विमानतळावरती धडक मोर्चाचं आयोजन केलं आहे जोपर्यंत दिबा पाटील यांच्या नावाचा उल्लेख असलेला पत्र काढला जात नाही तोपर्यंत उद्घाटन होऊ देणार नाही अशी भूमिका स्थानिक भूमिपुत्रांनी घेतली आहे सर आंदोलनाची दिशा झालेली आहे कसं असणार आहे आपण आंदोलन सहा तारखेला आंदोलन होणार आहे कशा प्रकारे येत्या सहा तारखेला एक कडक मोर्चाचं आंदोलनाचं आम्ही केलेलं आहे कारण सध्या तरी फक्त अशा प्रकारची चर्चा चालू आहे की येत्या आठ तारखेला कदाचित उद्घाटन होऊ शकतो आणि म्हणून सहा तारखेला आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि तेही कमीत कमी दोन लाखाच्या वर संख्येने समाजबांधव असतील आमच्या भगिनी असतील आमची मुळंवला असतील आम्ही सगळी लोक एक वेळ सगळेच रस्त्यावर उतरणार आहोत कारण आपण पाहिलं असेल की राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब खरं म्हटलं ते यांचं नाव हा आमचा हक्क आहे आणि तो त्यांच्या कार्याचा गौरव आहे आणि त्या कार्याच्या बरोबरोबर विमानतळाच्या देखील नावाची उंची वाढणार आणि म्हणून येत्या सहा तारखेला सगळ्या बांधवांना आम्ही आता आवाहन करणार आहोत की लाखोच्या संख्येने आपण सहभाग होऊन एक विमानतळावर धडक मोर्चाचं आम्ही आयोजन करतो सांगितलं की प्रस्ताव दिलेला आहे आम्ही त्या आठवण पंतप्रधानांना ती परिवर्तन दिलेली आहे परंतु नावाची गोष्ट बघत काहीच त्यांनी कल्पना दिली नाही काय त्याच्यापासून मला बघा मुख्यमंत्री महोदयांची मी काल बाईट बघितली त्यांनी सांगितलं का आम्ही राज्य शासनाने ठराव पाठवलेला आहे आणि केंद्र सरकार पॉझिटिव्हली विचार करत आहे मग आमचं म्हणणं एकच आहे की हा प्रस्ताव हो जाऊन जवळजवळ तीन वर्ष व्हायला आले तर तीन वर्षात किती कॅबिनेट झाले असते हा निर्णय कॅबिनेटचा आहे तर तीन वर्षात किती कॅबिनेट झाले असते तर नक्की या निर्णयाला विलंब का लागतो आणि ह्या गोष्टीमुळं सगळ्या स्थानिक भूमिपुत्रामध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे आणि म्हणून आमची आजही विनंती आहे तर तुम्ही उद्घाटनाच्या अगोदर नोटिफिकेशन काढा आम्ही तुमच्या स्वागताला आम्ही स्वतः येऊ स्वतः आम्ही तुमचं स्वागत करू सत्कारही करू परंतु नाही झालं तर आज ही सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांची भूमिका आहे की विमानतळाचं उद्घाटन होऊ देणार नाही